नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण सॅटेलाईट इमेज आणि वाऱ्यांची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः ओडिशाच्या आसपास आहे, चक्राकार वारे इकडे मध्य प्रदेशच्या आसपास आहेत आणि यातूनच मान्सूनचा आस असल्या कमी पट्टा हा गेलेला आहे. आणि सोबतच शिअर झोन जो आहे मुंबई, पुणे, साताराच्या आसपासच्या भागातून, सोलापूरच्या आसपासच्या भागातून या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे आणि हा शिअर झोन आहे त्याच्यामुळे पश्चिमेकडून येणारे वेगवान वारे थांबलेले आहेत. त्यामुळे थोडासा घाटातील पाऊस काल कमी झाला. त्यासोबतच जो काय मान्सून सरी येतात पश्चिम महाराष्ट्रात त्यासुद्धा थोड्याशा कमी झालेल्या आहेत. आणि जर आपण पाहिलं की सध्या राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर इकडे यवतमाळच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये खास करून उमरखेड, महागाव, पुसदच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. आर्णीच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे माहूर, किनवटच्या आसपास हे पावसाचे ढग दिसत आहेत आणि हिंगोलीच्या आणि वाशिमच्या शेजारच्या काही भागांमध्ये थोडेफार पावसाचे ढग आहेत. लातूरमध्ये सुद्धा थोड्याफार पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी पाहिलं तर विशेष मोठ्या पावसाचे ढग राज्यात इतर ठिकाणी कुठेही पाहायला मिळत नाहीत. आणि जर आपण येथे 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटाच्या भागांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस राहतील. सातारच्या घाटाकडे सायंकाळनंतर किंवा रात्री पावसाचा जोर वाढेल, त्या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस सरी किंवा काही ठिकाणी थोड्याशा अतिमुसळधार पावसाच्या सरी रात्री उशिरा पाहायला मिळतील. रायगडच्या आसपास सायंकाळनंतर पावसाचा जोर थोडासा वाढेल. मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी सुद्धा रात्री पावसाची शक्यता थोडीशी वाढेल, पण त्या अगोदर विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. रात्री जर शिअर झोन थोडासा बाजूला हटला आणि अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे जर पोचू लागले तर रायगड, मुंबई, ठाणे या भागांमध्ये पावसाची शक्यता ही वाढेल. तसेच ही स्थिती पुण्याच्या घाटासाठी सुद्धा सायंकाळनंतर किंवा रात्री पुण्याच्या घाटाकडे सुद्धा थोडासा पावसाचा जोर वाढू शकतोय. बाकी तोपर्यंत विशेष पावसाचा अंदाज घाटाच्या आसपास नाही आहे. त्यानंतर जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे मेघगर्जनेसह पाऊस देणारे ढग विकसित होतील. आणि असं नाही की सगळीकडे जोरदार होईल, पण काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये राहील, तर काही भाग कोरडेसुद्धा राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकचे थोडे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पावसाचा चांगला जोर आहे. खास करून यवतमाळ, हिंगोली, वाशिमच्या आसपास थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस राहतील. त्यात जे आपण तालुके सांगितले ज्या ठिकाणी पावसाचे ढग आहेत ते पावसाचे ढग पाऊस देतील, थोडेसे पश्चिमेकडे सरकतील. मात्र नाशिकचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या राहिलेल्या भागांमध्ये खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही, हलका मध्यम पाऊस तरी कुठेतरी झाले तर होतील.
तसेच नाशिकच्या घाटाकडे खूप मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही आहे. नाशिकचे बऱ्यापैकी भागांमध्ये सुद्धा क्वचितच थोड्याशा हलक्याशा पाऊस सरी राहतील. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी सुद्धा क्वचित कुठेतरी थोड्याशा हलक्याशा पाऊससरी होतील. साताऱ्याच्या पश्चिम भागांमध्ये थोड्याशा मध्यम पाऊससरी किंवा मध्यम मान्सून सरींची शक्यता राहील. तर बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नगर जे काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालनाचे दक्षिण भाग या ठिकाणी जर का शिअर झोनमध्ये एखादा गडगडाटी ढग तयार झाला तर थोडासा जोरदार पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तर रोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.